आयुष्य असंच असतं, कधी माणसांनी, भावनांनी आणि उबदार क्षणांनी भरलेलं, तर कधी न सांगता न कळता रिकामं होतं. ती पोकळी बाहेरून कधी दिसत नाही, पण मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात तिचा आवाज सतत घुमत राहतो. एखादं ठिकाण, एखादी आठवण कधी शांततेतही कधीतरी बोलून जाते. काही माणसंही असतात रिकाम्या झुल्यासारखी, जे कुणाच्या येण्याची वाट पाहतात आणि त्या प्रतीक्षेत हळूहळू स्वतःचं अस्तित्व हरवून बसतात. कोण म्हणतंय माझं तिच्यावरती राग आहे? नाही मिळाली तरी ती नशिबाचा भाग आहे. आणि किती अपेक्षा करशील ग तू माझ्याकडून? बघ ना, चंद्रावरतीही डाग आहे. उगवेल या आशेनं पेरून ठेवलंय, बघ तुझं नाव हातावर मी कोरून ठेवलंय. जड झाले अश्रू, भावनांचं ओझं वाटू लागलं. यावा तू परतून, जगणंही तुझ्याशिवाय व्यर्थ वाटू लागलं. जरा विचार करून प्रेम कर, गोड बोलून, तुला वापरून, तुझ्या शरीराचं सुख घेऊन, तुझा फायदा घेऊन नंतर तुला सोडणारे बरेच जण भेटतील. तुझं खरं प्रेम कोण आहे तू स्वतः ओळख, मग प्रेम कर, नाहीतर तुझ्या उद्ध्वस्त आयुष्याचं कारण तू स्वतः असशील. आयुष्यात ज्या व्यक्तीला खूप मनापासून जवळ केलं त्या व्यक्तीने मात्र एक गोष्ट नक्की शिकवली. या जगात प्रेम, नातं, आपुलकी, कुणाला जीव लावणं या गोष्टी खरंच नसतात. नात्यात ओढ असेल तर आपोआप वेळ मिळतो. वेळ मिळाला तर बोलणं होतं. बोलणं झालं तर भावना समजतात. भावना समजल्यावर नातं टिकतं आणि नातं टिकलं तर आयुष्य सुंदर होतं. सोड म्हटलं की सोडलं आणि थांब म्हटलं की थांबलं. इतकं सोपं नसतं ना या मनाला आवरणं. धाडस असावं सर्व गमावण्याचं, नम्रता असावी ते जाऊ शकतं हे मान्य करण्याची, आणि आत्मविश्वास असावा ते सगळं परत मिळवण्याची. हाच जिंकणाऱ्याचा माइंडसेट आहे. स्वतःला गमावले मी तुला मिळवण्यासाठी, आणि तू म्हणतेस तुझं प्रेम खोटं आहे. माझं प्रेम खोटं नाही, तुला झालेला तुझा गैरसमज खोटा आहे. माणसाला ओळखण्यासाठी वागणूक पहा, शब्द नाही कर्म महत्त्वाचं असतं. प्रेमानं वागलं की द्वेष हरवतो, चांगुलपणा दिला की विश्वास वाढतो आणि आदर दिला की आपलेपणा मिळतो. मी भांडणार तुझ्यासोबत, हक्क आहे माझा. मी रुसणार पण तुझ्यावर, कारण राग आला की नाही होत बोलायची इच्छा. कधी कधी चूक माझी पण होत असेल, पण मी तुझी ना, तर मग चूक पण पोटात घालून तूच मला मनवायचं. चूक माझी आणि मी तुझी, तर चूक पण तुझीच ना.